मैत्रिणींनो, तुम्हाला देखील पिंपल्स फोडायची सवय आहे का? किंवा त्यामुळे पिंपल्स फोडल्यामुळे, पॉप केल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर काही पिंपल्सचे डाग पडलेले आहेत का? किंवा काही जुन्या जखमांचे डाग पडलेले आहेत का? घाबरू नका मैत्रिणींनो, आजचं सेशन तुमच्यासाठी आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी Dr Devyani sonawane माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, या चॅनलवर मी skin and hair related videos घेऊन येत असते. मैत्रिणींनो, आजचाच टॉपिक आहे आपला acne आणि ॲक्नेमुळे होणारे स्कार, किंवा तुम्हाला जर का जुन्या काही जखमा झालेल्या असतील चेहऱ्यावर किंवा एखाद्या ॲक्सिडेंटमुळे काही जखमा झालेल्या असतील तर त्या जखमा कशा भरून काढायच्या, त्याच्यासाठी काय काय ट्रीटमेंट्स आपण घेऊ शकतो, त्या कशामुळे तयार होतात, त्या पूर्णपणे त्याचे डाग जातात का, किंवा अशा कोणते मेडिसिन बाजारात अवेलेबल आहेत की ज्याच्यामुळे ते पूर्णपणे डाग जाऊ शकतात, ही सगळी माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. मैत्रिणींनो, acne स्कार मार्क्स ही घटना म्हणजे हा जो टॉपिक आहे तो मी मुद्दाम घेऊन आलेली आहे, कारण बऱ्याच टीनेजर्सना किंवा ऑइली स्किन असलेल्यांना एक सवय असते की त्यांना त्यांच्या चेहऱ्यावर पिंपल आला की खूप असं ऑकवर्ड फील होतं किंवा सडनली असं किंवा अचानक एखाद्या प्रोग्राममध्ये जायचं ठरलं की हा पिंपल मी कसा लपवू, त्यापेक्षा मी त्याला पॉप केलेलं किंवा फोडलेलं बरं, असं बऱ्याच माझ्या मैत्रिणींना वाटत असतं. त्यामुळे त्या काय करतात, पिंपलला फोडण्याचा खूप प्रयत्न करतात. त्यामुळे पिंपल फुटत नाही, पण तो पिंपल न फुटल्यामुळे त्याचं इन्फेक्शन अजून चेहऱ्यावर पसरतं आणि त्या ठिकाणी एक बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात स्कार तयार होऊन जातो. त्यामुळे तुमचा चेहरा आणखीच विद्रूप दिसायला लागतो. हे असं होऊ नये म्हणून मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मैत्रिणींनो, acne स्कार हे कशामुळे फॉर्म होतात, तर तुम्ही तुमच्या स्कारला पॉप, ॲक्नेला पॉप केल्यामुळे, तिथे नख लावल्यामुळे, खरडून काढल्यामुळे तिथे acne स्कार तयार होत असतो. ॲक्च्युली मैत्रिणींनो, जेव्हा आपल्या स्किनवर किंवा आपल्या ओव्हरऑल बॉडीवर जेव्हा कुठे एखादी जखम होते त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये आपल्या कलरला रिस्पॉन्सिबल म्हणजे आपल्या ज्या स्किनचा जो कलर असतो तो कलर येण्यासाठी मेलॅनिन नावाचे सेल्स जबाबदार असतात. त्या सेल्सला असं वाटत असतं की इथं जखम झाली म्हणजे ही फॉरेन बॉडी आहे, तिला मग मारण्यासाठी ते मेलॅनिन सेल्स, मेलॅनिसाइट्स वरती येतात आणि तिथे ते जाऊन बसतात. त्याच्यामुळे तिथे पॅच तयार होतो, जो की असतो तुमच्या स्किन कलरपेक्षा थोडासा डार्क कलरचा असतो. ॲक्च्युली हा तुमच्या स्किनसाठी म्हणजे तुम्हाला संरक्षण देण्यासाठीचा हा एक फॉर्म्युला आहे, पण आपल्याला असं वाटतं की तिथे जखम झालेली आहे आणि स्कार तयार होऊन तिथे काळा असा डाग पडायला लागतो. मैत्रिणींनो, याच मेलॅनोसाइट्समुळे तुमच्या चेहऱ्यावर डाग पडत असतात. कधी कधी असं होतं ना, शक्यतो सावळ्या स्किनमध्ये मेलॅनोसाइटचं प्रमाण हे जास्त प्रमाणात असतं, त्याच्यामुळे त्यांच्या स्किनचा कलर हा सावळा असतो आणि गोऱ्या रंगामध्ये मेलॅनोसाइटचं प्रमाण हे खूप कमी असतं. त्यामुळे सावळा कलर असलेल्यांना शक्यतो तरी acne मार्क्स पडण्याची शक्यता खूप जास्त असते गोऱ्या रंग असणाऱ्यांपेक्षा.
मैत्रिणींनो, हे acne मार्क्स शक्यतो तरी म्हणजे बऱ्याच वेळेस असं होतं की ते जर का सुपरफिशियल असतील, म्हणजेच तुमच्या एपिडर्मल लेवलला असतील, तर ते इझिली एखाद्या क्रीम्समुळे म्हणा किंवा काही असं काही काळजी घेऊन ते मार्क्स इझिली निघून जाऊ शकतात. पण तेच जर का तुमचे मार्क्स खूप डीप असतील, ते डर्मल लेवलला असतील की स्किनच्या आतल्या लेयर्सपर्यंत पोहोचलेले असतील, तर अशा वेळेस मात्र तुम्हाला काही क्लिनिकल ट्रीटमेंटची देखील मदत घ्यावी लागते. तर चला बघूयात आपण इपिडर्मल आणि डर्मल स्कार्स. इपिडर्मलमध्ये काय होतं मैत्रिणींनो, तुमच्या स्किनची वरची लेअर फक्त अफेक्ट झालेली असते, त्याच्यामध्ये तुमच्या आतल्या स्किनमध्ये किंवा आतल्या स्किनच्या कलरमध्ये काही फरक पडत नसतो. हलका वरती असा लाईट कलरचा पॅच आलेला असतो आणि तो इझिली चालला जाऊ शकतो. पण तेच डर्मल स्कारच्या बाबतीत अगदी उलटं असतं. त्याच्यामध्ये बॉक्स स्कार असतील किंवा असं आईस पिक स्कार्स ज्याला आपण म्हणतो, जसं आईस्क्रीमची ती बारीक काडी येते, ती टोचल्यावर जसं खड्डा पडू शकतो त्या टाईपमध्ये खड्डे पडलेले असतात चेहऱ्यावर. त्या अगोदर मैत्रिणींनो, acne स्कार तयार होण्याची महत्त्वाची कारणं मी तुम्हाला सांगते. जर तुम्ही तुमच्या acne pimples फोडण्याचा किंवा त्याला स्क्रॅच करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे स्क्रॅचिंगने खाजवल्याने तुम्ही तिथे प्रचंड प्रमाणात काहीतरी खाजवता किंवा नख लावता, त्याच्यामुळे तुम्हाला acne मार्क्स तयार होतो. त्याचबरोबर तुम्ही त्या जागेवर acne किंवा pimples असलेल्या जागेवर खूप काही असं जोरात स्क्रब केलं, बऱ्याच लोकांना असं वाटतं की स्क्रब करून ते निघून जाईल पिंपल वगैरे, पण तसं काहीच न होता ॲक्च्युली तो पिंपल खूप जास्त खराब होतो आणि तुम्हाला डीप इन्फेक्शन होण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळेच तुम्हाला मार्क्स पडत असतो. मग acne मार्क हा त्याच्यामुळेच पडत असतो. त्याच्यामुळे तुम्ही ती खाजवल्यामुळे, त्याच्यानंतर पिंपल पॉप केल्यामुळे, म्हणजे जर बऱ्याच लोकांना अशी सवय असते की पिंपल आला की तिथे ते दाबून बसवण्याचा प्रयत्न करतात, तर तसं त्यालाच म्हणायचं मैत्रिणींनो पॉपिंग. तर तसं करण्याचा बिलकुल प्रयत्न करू नका, कारण पॉपिंगमुळे acne मार्क्स पडण्याची शक्यता खूप जास्त असते. त्याचबरोबर जर का तुम्ही अतिशय हार्श असं स्क्रब यूज केलं, ऑइली स्किनवाल्यांनी शक्यतो तरी स्क्रब आणि acne, ज्यांना स्पेशली acne आहेत अशा लोकांनी स्क्रब करायचा बिलकुल प्रयत्न करू नका, कारण स्क्रबिंगमुळे तुमच्या acne आणि पिंपल्सचं जे वरचं कवरिंग असतं त्याला धक्का बसून ब्लिडिंग होण्याची शक्यता जास्त असते किंवा स्किन आणखी जास्त रेडिश आणि रॅश त्याच्यावर येऊ शकते. त्याच्यामुळे तुम्ही स्क्रॅच करण्याचा किंवा स्क्रब करण्याचा देखील प्रयत्न करू नका. चला मैत्रिणींनो, आता आपण बघूयात याच्यावर आपण कोणती अशी ट्रीटमेंट करू शकतो. मैत्रिणींनो, याच्या ट्रीटमेंटसाठी मी तुम्हाला एक सिंपल आणि सोपी आयडिया अशी सांगते की तुम्ही तुमचं स्किन रुटीन कशा पद्धतीने ठेवायला हवं. मैत्रिणींनो, जर तुमच्या चेहऱ्यावर acne pimples चे मार्क्स असतील तर तुम्ही सर्वप्रथम एक चांगला म्हणजे चांगला फेसवॉश चूज करणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यातल्या त्यात जर का तुमची नॉर्मल स्किन असेल किंवा ड्राय स्किन असेल तर त्यावेळेला तुम्ही साध्या पाण्याने क्लीन करू शकता. पण जर तुमची ऑइली स्किन असेल, acne प्रोन स्किन असेल तर अशा वेळेला मात्र तुम्हाला सॅलिसिलिक ॲसिड, बेन्झॉइल पेरॉक्साईडचा फेसवॉश वापरणं खूप जास्त गरजेचं असतं, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावर ऑइल सिक्रेशन हे कमी प्रमाणात होईल.
हे झालं मैत्रिणींनो फेस वॉश. त्यानंतर आता आपण बघूयात अशी काही करेक्टिव्ह क्रीम्स असतात ज्याच्यामुळे तुमचे acne pimples चे मार्क्स जाऊ शकतात. अशा लोकांनी करेक्टिव्ह क्रीम्स म्हणजे अशा क्रीम्स आहेत ज्याच्यामध्ये अल्फा आर्ब्युटिन, कोजिक ॲसिड, त्याच्यानंतर azelaic acid, alpha arbutin, kojic acid, liquorice extract, vitamin C, vitamin E याच्या क्रीम्स बाजारात असतात. त्यांची नावं मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देणार आहे. त्याचबरोबर त्याचे नॉमिनेशन, त्याचे काही अशा महत्त्वाच्या क्रीम्स आहेत त्या मी तुम्हाला लिंकमध्ये जर नक्की शेअर करणार आहे, त्या तुम्ही लिंकमधून बघू शकता. त्यानंतर मैत्रिणींनो इथं त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे सनस्क्रीन. जर तुम्हाला acne मार्क्स वगैरे असतील, डार्क स्पॉट्स तुमच्या चेहऱ्यावर असतील तर अशा वेळेला मात्र तुम्हाला सनस्क्रीन वापरणं खूप जास्त गरजेचं असतं. कारण जर तुम्ही जितक्या जास्त उन्हामध्ये जितक्या जास्त वेळ राहणार आहात तेवढ्या प्रमाणात तुमचे acne मार्क्स हे जास्तीत जास्त डार्क होण्यास मदत होते. त्यामुळे ही एक गोष्ट तुम्हाला आवर्जून करायची आहे. तुम्ही बाकी कोणती ट्रीटमेंट केली नाही तरी चालेल, पण एक चांगलं सनस्क्रीन तुम्हाला वापरायचं आहे मैत्रिणींनो. तर ऑइली स्किनवाल्यांनी स्पेशली जेल फॉर्ममधलं सनस्क्रीन वापरा, ज्याच्यामध्ये PA+++ असणार आहे आणि SPF 50 असणार आहे. ज्यांना acne स्पॉट्स आहेत किंवा साधे डार्क स्पॉट्स जरी असतील मैत्रिणींनो, अशा लोकांनी सनस्क्रीन जरी चांगल्या प्रमाणात आणि योग्य वेळेस वापरलं तरी त्यांचे डार्क स्पॉट्स हे बऱ्यापैकी कमी होण्यास मदत होत असते. त्यामुळे याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल असतो मैत्रिणींनो सनस्क्रीनचा. त्यामुळे सनस्क्रीन कधीही स्किप करू नका. एक वेळेस जर तुम्हाला खूप असं वाटत असेल की तुमचा चेहरा खूप चिपचिपीत आहे ऑइली स्किन असल्यामुळे, तर तुम्ही दिवसाच्या वेळेला मॉइश्चरायझर स्किप करू शकता, पण रात्रीच्या वेळेला तुम्हाला मॉइश्चरायझर लावणं खूप जास्त गरजेचं असतं, कारण ते तुमच्या स्किनमध्ये बॅरियरचं काम करत असतं. स्किन मेंटेन करण्यासाठी, स्किनला प्रोटेक्शन करण्यासाठी किंवा तुमच्या स्किनचं टोन मेंटेन राहण्यासाठी मॉइश्चरायझर तुम्हाला रात्री लावणं खूप जास्त गरजेचं असतं. त्यानंतर मैत्रिणींनो, जर तुमच्या चेहऱ्यावर ॲक्टिव्ह acne असतील तर तुम्हाला ह्या पूर्ण ट्रीटमेंटसोबतच म्हणजे फेस वॉश, त्यानंतर करेक्टिव्ह क्रीम्स, मॉइश्चरायझर आणि त्यानंतर लावायचं आहे सनस्क्रीन. त्यानंतर जर तुमच्या चेहऱ्यावर ॲक्टिव्ह acne असतील तर तुम्ही रात्री ॲडॅप्लिन जेल लावण्याचा नक्की प्रयत्न करा. त्यामुळे तुमचे असलेले acne बसतील आणि जे acne मार्क्स असतील ते देखील कमी होण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. त्यानंतर मैत्रिणींनो, ट्रेटिनॉइनच्या क्रीम्स देखील खूप मदत करतात तुमच्या acne स्पॉट्स वगैरे घालवण्यासाठी. पण मैत्रिणींनो, या सगळ्या क्रीम्स तुम्हाला प्रिस्क्रिप्शनशिवाय मिळणार नाहीत. त्यामुळे तुम्ही तुमच्या जवळच्या डर्मॅटॉलॉजिस्टकडे जाऊन त्यांना चांगलं त्यांच्याशी कन्सल्ट करून त्यानंतरच तुम्ही या सगळ्या मेडिसिन्स विकत घ्या. म्हणजे तुम्हाला नक्की समजेल की आपला प्रॉब्लेम काय आहे, त्यानुसार आपल्याला कोणती क्रीम ही जास्त सुटेबल राहणार आहे. मैत्रिणींनो, आता हे झालं तुमच्या सुपरफिशियल स्पॉट्सच्या बाबतीत. किंवा आता अशा बऱ्याचशा अशा जखमा असतात किंवा डाग असतात असे की जे तुमच्या ह्या नुसत्या क्रीमच्या वापरण्यामुळे होत नसतात, त्याच्यासाठी काहीतरी अशा स्पेसिफिक क्लिनिकल ट्रीटमेंटची देखील गरज असते. तर अशा कोणत्या ट्रीटमेंटची तुम्हाला गरज आहे?
त्यानंतर डर्मा रोलर, मायक्रो निडलिंग यांसारखे देखील तुम्ही ट्रीटमेंट घेऊ शकता. आता यामध्ये केमिकल पील हे सगळ्यात त्यातल्या त्यात बेस्ट ट्रीटमेंट आहे, कारण केमिकल पीलचा एवढा तसा साईड इफेक्ट नाही होत जेवढा तुम्ही बाकीच्या ट्रीटमेंट्समध्ये शक्यतो होऊ शकतो. केमिकल पीलमध्ये काय केलं जातं, केमिकल पील हे ॲक्च्युली तुम्ही जर तुमच्या एखाद्या डर्मॅटॉलॉजिस्टकडे बघितलेलं असेल तर एका वाटीमध्ये पाण्यासारखं लिक्विड असतं, पण ते लिक्विड नसून ते कॉन्सन्ट्रेटेड फॉर्ममध्ये सोल्युशन्स असतात. ते तुमच्या चेहऱ्यावर ब्रशने चांगले पसरवले जातात. थोडा वेळ ठेवल्यानंतर तुमचा चेहरा अगदी सुंदर डागरहित दिसायला मदत होते. पण या केमिकल पील्समध्ये मैत्रिणींनो तुम्हाला काळजी पण तेवढीच घ्यावी लागते की तुम्हाला सनस्क्रीन भरपूर वापरावं लागतं, तुम्हाला सन एक्सपोजर खूप कमी प्रमाणात ठेवावं लागतं आणि वारंवार तुम्हाला हे सेशन रिपीट करावे लागतात. जर तुमचे acne मार्क्स असतील तर तुम्हाला ॲटलिस्ट 4 ते 5 सेशन्स लागणार असतात, ते देखील तुम्हाला 2 ते 3 आठवड्यांच्या गॅपने घ्यावे लागणार असतात. पण त्याच्यामध्ये तुम्ही कोणतं केमिकल पील वापरायचं, लॅक्टिक ॲसिड वापरायचं, आर्जिनिन वापरायचं, ग्लायकोलिक ॲसिड वापरायचं किंवा सिट्रिक ॲसिड वापरायचं, हे मात्र तुमचे डर्मॅटॉलॉजिस्टच ठरवणार आहेत. हे तुम्ही स्वतः ट्राय करायचा कधी प्रयत्न करू नका मैत्रिणींनो, कारण त्याचे साईड इफेक्ट म्हणजे तुम्हाला जर ते प्रॉपर जमलं नाही तर त्याचे साईड इफेक्ट देखील तितकेच आहेत. त्यामुळे एखाद्या चांगल्या डर्मॅटॉलॉजिस्टकडेच तुम्ही केमिकल पील करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर मैत्रिणींनो क्यू स्विच Nd:YAG lasers असतात. या लेझरचा देखील खूप चांगला उपयोग होतो, कारण याच्यामुळे देखील तुमचे डाग हे परमनंटली जात असतात. पण याच्यामध्ये देखील तुम्हाला तेवढीच काळजी घ्यायची आहे, तुम्हाला सनस्क्रीन तेवढंच वापरायचं आहे आणि उन्हामध्ये जाण्यापासून स्वतःची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर मैत्रिणींनो आता आपण येऊयात डर्मा रोलर आणि मायक्रो निडलिंगकडे. डर्मा रोलर आणि मायक्रो निडलिंगमध्ये मायक्रो निडलिंग हे ॲक्च्युली खूप हेल्पफुल ठरते, कारण डर्मा रोलरमध्ये खूप जास्त प्रमाणात ब्लिडिंग होत असतं आणि ते थोडंसं त्रासदायक देखील होत असतं. हे झालं मैत्रिणींनो क्लिनिकल पार्ट. ह्याच्यासाठी तुम्हाला एखाद्या चांगल्या डर्मेटॉलॉजिस्टलाच कन्सल्ट करावं लागणार आहे. तुम्ही घरी याच्यापैकी कोणताही उपाय करण्याचा काहीच प्रयत्न करू नका. आता वळूयात आपण घरगुती असे काही उपाय तुम्ही काही करू शकता का acneच्या pimples च्या मार्क्सवर, तर नक्कीच करू शकता मैत्रिणींनो. अशा काही घरगुती टिप्स तुम्ही फॉलो करा, त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या acne मार्क्स कमी होण्यामध्ये खूप मदत होणार आहे. त्यामध्ये सर्वप्रथम येतं मैत्रिणींनो, तुम्हाला रोज रात्री एक कपमध्ये एक कप दुधामध्ये हळद टाकून प्यायची आहे. हळदीचा असा गुण आहे की ते अँटीबायोटिकसोबत अँटी इन्फ्लॅमेटरी देखील आहे, त्याच्यामुळे तुमचा चेहऱ्याचा कलर देखील गोरा होणार आहे, त्याचबरोबर तुमच्या जखमा देखील लवकर भरून निघणार आहेत. त्यामुळे हा अत्यंत प्रभावी आणि तुमच्या ओव्हरऑल बॉडी हेल्थसाठी सुद्धा दूध आणि हळद खूप चांगलं मिश्रण आहे. त्यामुळे रोज रात्री एक कपभर दुधामध्ये पाव चमचा हळद टाकून ते कोमट दूध पिण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर मैत्रिणींनो एक तुम्हाला फेस पॅक सांगते मी. हळदी एक अर्धा चमचा हळदीमध्ये 2 थेंब तुम्ही लिंबाचा रस टाका. त्यानंतर काही थेंब तुम्ही कच्चं दूध टाका. हा फेस पॅक तुम्ही आठवड्यातून 2 वेळेस लावून बघा, तुमचे डाग खूप प्रमाणात कमी होण्यास तुम्हाला मदत होणार आहे. त्यानंतर अशा काही डाएटमध्ये तुम्ही चेंजेस करू शकता, ज्याच्यामध्ये सिट्रिक ॲसिड्स असतील, अँटीऑक्सिडंट जास्त असतील, असे फ्रूट्स खाण्याचा तुम्ही खूप प्रयत्न करा. लिंबू, संत्रीसारखे फळं खाण्याचा प्रयत्न करा. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, त्याच्यामुळे तुम्हाला नॅचरल आतून हिलिंग होण्यासाठी खूप जास्त मदत मिळते. त्यानंतर सगळ्यात मस्त आणि स्वस्त असे ॲलोवेरा जेल. रोज रात्री फ्रेश असा ॲलोवेरा जेल, दिवसा तुम्ही फ्रेश ॲलोवेरा जेल लावा आणि रात्र असेल तर तुम्ही मात्र ॲलोवेरा जे पॅकिंगचं ॲलोवेरा असतं त्याचं जेल लावण्याचा प्रयत्न करा. मैत्रिणींनो, ही झाली घरगुती टिप्स. ह्या टिप्स वापरून देखील तुम्ही तुमच्या acne मार्क्सवर बऱ्यापैकी प्रमाणात कंट्रोल करू शकता. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.